Nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी लहान लहान समाजाचे कोणते प्रश्न सभागृहात मांडले, पहा.
अचल मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू. बच्चू भाऊ, तुम्ही आज बालाबुरुदे समाजाचा विषय मांडला, नाभिक समाजाचा विषय घेतला, काय सांगू शकाल?
खरं तर हे OBCमधला अतिशय लहान समाज आहे. सुतार असेल, कुंभार असेल, न्यावी असेल, धोबी असेल, शिंपी असेल आणि लोहार आणि सोनार असेल, हे सगळे उद्योगी समाज आहे. हे स्वतःच्या पायावर चांगल्या ताकदीनं उभं राहू शकते, पण सरकारची पॉलिसी, धोरण त्याच्या बाबतीत मजबूत असलं पाहिजे. आता सुतारांना सुताराच्या ठिकाणी जर मजबूत केलं, त्यांना उद्योगधंद्यात जर वाव दिलं, न्यावी समाजाचा पोरगा थोडा मोठा झाला का तो कुठेतरी व्यवसाय करायला सुरुवात करतो, तर त्याचे व्यवसाय दुसरे घेत आहे, त्याला मजबूत केल्या जात नाही. तर यासाठी मला वाटतं एक चिंतन मंथन करून धोरण आणलं पाहिजे.
सर, जिल्हा परिषदच्या शाळा डिजिटल होत आहेत, ते असं काय सांगू शकाल सर?
शाळा डिजिटल होत आहे, पण शिक्षकच्या मानसिकता फार महत्त्वाची आहे.
सर, विदर्भातल्या शेतकऱ्यांना काही न्याय मिळत नाही किंवा त्यांचे काही नुकसान झालं ते भरपाई मिळत नाही.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना कुठून न्याय भेटतो?
आपल्यासोबत होते आज अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी खरोखर 12 बलुतेदारी समाजामध्ये जे काही न्याय मिळण्याचं त्यांनी आज लक्षवेधी मांडली, म्हणजे विधानभवनामध्ये प्रश्न मांडले की लहान लहान समाजात त्याला कुठेतरी न्याय मिळण्याकरता, त्यांना कुठेतरी समाजात त्यांना कुठेतरी प्राधान्य मिळण्याकरता त्यांना कुठेतरी मदत मिळावी याकरता त्यांनी आज विषय मांडला. आणि खरोखरच जे बालाबुलुतेदारी समाजात लोहार समाज असो, तेली समाज असो, कुंभार समाज असो, या समाजाला न्याय मिळण्याकरता त्यांना कुठलाही त्यांचा व्यवसाय हा मोठा होण्याकरता त्यांना कुठेतरी मदत व्हावी याकरता त्यांनी विषय मांडला आणि हा खरोखर विषय रास्त आहे. प्रशासनाने सुद्धा या लहान लहान व्यवसाय करणाऱ्या लोकांना जर न्याय दिला तर ते एक समाज कुठेतरी समोर जाईल. पाहत राहा कॅमेरा निको बावणे, प्रवीण सारखं Chudamani News Portal.